ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, अज्ञान त्यागाचा उपदेश. ओव्या आहेत 1383 ते 1397. भगवंत अर्जुनाला मूळ गीतोपदेशाकडे वळवत क्रमयोगाची सांगता करून अज्ञानाचा त्याग करण्यास सांगत आहेत.
जे आधी तव पंडुसुता सर्व कर्मे मज अर्पिता सर्वत्र प्रसन्नता लाहिजे माझी.
कारण की अर्जुना, अगोदर तर सर्व कर्मे मला अर्पण केली असता माझी प्रसन्नता तुला सर्वत्र प्राप्त होईल.
पाठी माझ्या इये प्रसादी माझे ज्ञान जाय सिद्धी तेने मिसळी जे त्रिशुद्धी स्वरूपी माझ्या.
माझा जो प्रसाद झाला असता माझ्या संबंधीचे ज्ञान सिद्धीला जाईल व त्या योगाने निश्चय करून माझ्या शुद्ध स्वरूपी मिळता येईल.
मग पार्था तिये ठाई साध्य साधन होय नाही किंबहुना तुझ काही उरे चिन.
अर्जुना, मग त्या ठिकाणी साध्य व साधन ही नाहीशी होतात. फार काय सांगावे, तुला काही उरणारच नाही. म्हणून तू कृतार्थ झाल्यामुळे तुला काही करावयाचे राहणार नाही.
तरी सर्व कर्मे आपुली तुवा सर्वदा मज अर्पिली तेने प्रसन्नता लाधली आजी हे माझी.
तर तू आपली सर्व कर्मे मला सर्वदा अर्पिल्या कारणाने ही माझी प्रसन्नता आज तुला प्राप्त झाली आहे.
म्हणून येणे प्रसाद बळे नवे झुंजाचे नि आडळे न ठाकेची एके वेळे भाळलो तुझ.
म्हणून जरी युद्ध हा उपदेश करण्याला प्रतिबंध आहे, तरी या प्रसन्नतेच्या बलाने हा लढाईचा प्रतिबंध तुला सांगण्याच्या आड येतच नाही. असा मी एक वार तुझ्यावर भुलून गेलो नाही का?
जेणे सप्रपंच अज्ञान जाये येकू मी गोचर होये ते उपपत्तीचे नि उपाये गीता रूप हे.
तर आता ज्या योगाने प्रपंचासह अज्ञान जाऊन मी जो एक तो गोचर होतो, ते आपले गीतारूपी ज्ञान अनेक युक्तीच्या उपायांनी
मिया ज्ञान तुझा आपुले नाना परी उपदेशिले येणे अज्ञान जात सांडी वियाले धर्माधर्मजे.
मी तुला नाना प्रकारांनी सांगितले. या ज्ञानाच्या योगाने धर्माधर्माचे मूळ कारण जे अज्ञान ते सर्व टाकून दे.
आशा जैशी दुःखाते व्याली निंदा दुरीते हे असो जैसे दैन्याते दुर्भगत्व.
आशा जशी दुःखाला प्रसवते, निंदा जशी पापाला प्रसवते, हे राहू दे. ज्याप्रमाणे दुर्भाग्य हीन स्थितीला प्रसवते.
तैसे स्वर्ग नरक सूचक अज्ञान व्याले धर्माधिक ते सांडून घाली अशेख ज्ञाने येणे.
ज्याप्रमाणे स्वर्ग व नरकाला सुचवणारे जे धर्माधर्म, त्या धर्माधर्मास अज्ञान प्रसवते, ते संपूर्ण अज्ञान या ज्ञानाने नाहीसे करून टाक.
हाती घेऊनी तो दोरू सांडी जे जैसा सर्पा करू का निद्रा त्यागे घराचारू स्वप्नीचा जैसा.
हातात दोरी घेऊन ज्याप्रमाणे त्या दोरीवर भासणारी सर्पाची कल्पना टाकून द्यावी अथवा निद्रेच्या त्यागाने ज्याप्रमाणे स्वप्नातील प्रपंच टाकून द्यावा.
नाना सांडी लेनी कवळे चंद्रीचे धुये पिवळे व्याधी त्यागे कडुवाळे पण मुखाचे.
किंवा काविळीने टाकल्यावर ज्याप्रमाणे चंद्राचा भासणारा पिवळेपणा नाहीसा होतो अथवा रोग नाहीसा झाला म्हणजे तोंडाचा कडूपणा जातो.
अगा दिवसा पाठी देऊनी मृगजळ घापे त्यजुनी का काष्ठ त्यागे वन्ही त्यजिजे जैसा.
अरे अर्जुना, दिवस मावळल्यावर मृगजळ नाहीसे होते अथवा लाकडाच्या त्यागाने जसा अग्नी टाकला जातो,
तैसे धर्माधर्माचे टवाळ दावी अज्ञान जे का मूळ ते त्यजुनी त्यजी सकळ धर्मजात.
त्याप्रमाणे मिथ्या धर्माधर्माला दाखवणारे जे मूळ अज्ञान, त्या अज्ञानाचा त्याग करून धर्ममात्राचा त्याग कर.
मग अज्ञान निमालिया मीची एकू असे अपैसया सनिद्र स्वप्न गेलया आपण पे जैसे.
मग ज्याप्रमाणे निद्रेसह स्वप्न गेले असता आपण एकटे उरतो, त्याप्रमाणे अज्ञान नाहीसे झाल्यावर आपोआप मी एकटाच राहतो.
तैसा मी एक वाचूनी काही मग भिन्न भिन्न आन नाही सोहम बोधे तयाच्या ठाई अनन्य होय.
त्याप्रमाणे मग मी एकट्या वाचून दुसरे भिन्न भिन्न काहीच नाही, असे जे माझे स्वरूप त्याच्या ठिकाणी तोच मी आहे अशा ज्ञानाने अनन्य हो. अर्जुनाने केलेली स्तुती ऐकून भगवंताने त्याला थांबवलं व पुन्हा गीतोपदेशाकडे वळवलं. कर्मापासून सुरुवात करून आत्मज्ञान होईपर्यंतचा क्रममार्ग भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं. त्याचा थोडक्यात उपसंहार करताना भगवंत म्हणतात की घडणारी सर्व कर्मे ईश्वराला अर्पण करून त्याला प्रसन्न करून घ्यावे. अर्थात कर्मे ईश्वराला अर्पण करायची, ती फलेच्छा व अहंकर्तृत्वाचा भाव सोडून करायची आहे. केवळ भगवंतांची ती इच्छा आहे असे समजून करायची. इदम न मम म्हणून भगवंतांच्या चरणी स्वकर्म कुसुमांचे अर्घ्य अर्पण करायचे. अर्थातच त्यामुळे परमात्मा प्रसन्न होतो. त्याची कृपा प्राप्त झाली की फलस्वरूप त्याचे ज्ञान होते व त्यामुळे परमात्म्याशी एकरूप होता येते.
एकरूपता प्राप्त झाली की भक्त कोण आणि देव कोण, मग साध्य व साधन हेही राहत नाही. क्रमयोगाचे साधन पूर्णत्वास गेले असल्यामुळे पुढे काही करणे शिल्लकच राहत नाही. भगवंत पुढे अर्जुनाला सांगतात की माझी जी तुला कृपा प्राप्त झालेली आहे ती आतापर्यंत तू आपली कर्मे मला अर्पण करीत आला आहेस म्हणूनच तू माझा आवडता झाला आहेस. मी तुझ्यावर भाळलोच आहे म्हणेनस का? त्यामुळेच एका दुबळ्या क्षणी तू किंकर्तव्य मूढ झाला आहेस हे पाहून मी तुला उपदेश केला. स्थळकाळाचं भानही ठेवलं नाही. नाहीतर युद्धाकरता तुम्ही सर्व जमलेले असताना ही उपदेश करण्याची वेळच नव्हती. असं म्हणून ज्ञानदेव नंतर 66व्या श्लोकाचे गीतोपदेशातील फलित सांगत आहे. या गीतोपदेशानुसार वागल्यास सर्व प्रपंचासह अज्ञानाचा नाश होऊन एकमेवा द्वितीय अशा माझा साक्षात्कार कसा होतो हे मी तुला अनेक उपपत्तींच्या द्वारे स्पष्ट करून दाखवले. आता या उपदेशाचे मर्म लक्षात घेऊन धर्म अधर्म रूप जेवढे काही अज्ञान आहे त्याचा त्याग कर. भगवंत श्लोकात सर्व धर्मान परित्यज्य असं म्हणाले होते. ज्ञानदेव सर्व धर्मात धर्म व अधर्म, सर्व धर्मामध्ये धर्म व अधर्म यांचा अंतर्भाव करतात. ज्ञानदेव त्याचे अधिक स्पष्टीकरण करताना म्हणतात की आशेमुळे दुःख निर्माण होते, निंदा पातकांना जन्म देते आणि दुर्दैव दीनपणाला कारणीभूत होते. त्याप्रमाणे स्वर्ग नरकाची प्राप्ती करून देणारे धर्माधर्म अज्ञानामुळे निर्माण झालेले आहेत. धर्माने वागले तर स्वर्ग मिळतो, अधर्माने वागले तर नरक प्राप्ती होते. या सर्व गोष्टी अज्ञानातून निर्माण झालेल्या आहेत. मोक्षाच्या अपेक्षेने स्वर्ग व नरक दोन्ही त्याज्यच आहेत. धर्माधर्मांचे बंड पसरवण्यास हे अज्ञानच कारणीभूत आहे, तेव्हा त्याचा त्याग करावा. हा त्याग कसा करावा? ज्ञानदेव समर्पक उदाहरणांनी ही गोष्ट स्पष्ट करतात. दोरी जोपर्यंत दूर असते तोपर्यंत तिच्यावर सर्पाचा आभास होत असतो. ती हातात येताच तिच्या खऱ्या स्वरूपाचं ज्ञान होते व सापाचा आभास मावळतो. या उदाहरणातून त्यांनी संसार हा भासमान आहे हे स्पष्ट केले. स्वप्नामध्ये मनुष्य नाना गोष्टी पाहत असतो, पण निद्रेचा त्याग केला की सर्व स्वप्नजाळ नाहीसं होतं. तसेच ज्ञानाची जाग येणे हे संसार त्यागास आवश्यक आहे. कावीळ झाली की पांढरा स्वच्छ तेजस्वी असा चंद्र, पण तोही पिवळा दिसू लागतो. पण काविळीतून बाहेर पडताच त्या चंद्राचेही पिवळेपण लोपते. काविळीप्रमाणे अज्ञान अंगात मुरलेले आहे. त्याचा जेव्हा त्याग होईल तेव्हा ब्रह्मस्वरूपावर भासणाऱ्या संसाराचाही त्याग होईल. ताप येतो तेव्हा तोंडाची चव जाते, तोंड कडवट होतं, पण ताप नाहीसा झाला की त्याबरोबर तोंडाचा कडूपणा देखील जातो. सूर्याची किरणे जोपर्यंत प्रखर असतात तोपर्यंत मृगजळाचा आभास होत असतो, परंतु तोच सूर्य मावळला की मृगजळही लोप पावते. लाकडाचा त्याग केला की अग्नीचाही त्याग केल्यासारखाच होतो. तेव्हा ज्याच्यामुळे हे धर्माधर्म निर्माण होतात त्या अज्ञानाचाच त्याग केला पाहिजे. अशा दृष्टांताने धर्माधर्मांचा त्याग होण्यास मूळ अज्ञानाचाच त्याग करणे कसे आवश्यक आहे ते ज्ञानदेवाने स्पष्ट केले.
अज्ञानाचा त्याग केला की काय होईल? ज्ञानदेव स्पष्ट करतात की ही जी सृष्टी भासते ती मूलतः नसून सुद्धा अज्ञानामुळे भासते. अज्ञानामुळे द्वैत भासते. मी वेगळा, हे जगत वेगळे, हा भास अज्ञानाच्या लोपाबरोबर नाहीसा होतो. मग अज्ञानच नाहीसे झाल्यावर उरणार काय? तर आपणच आपले एकटे उरतो. त्यासाठी ज्ञानदेव पुन्हा स्वप्नाचा दृष्टांत देतात. निद्रेचा त्याग केला की स्वप्नाचे अनेक पण दिसत होते ते नाहीसे होते व आपले आपणच उरतो. मग मी वाचून आणखी काही भिन्न नाही, मी म्हणजे तोच आहे, अशी तेव्हा प्रचिती येते. त्यासाठी अज्ञानाचा त्याग करून ज्ञानाने परमात्म्याशी अनन्य होणे आवश्यक आहे. पुढे भगवंतांनी अनन्य शरणता कशी असावी ते स्पष्ट केले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.